नमस्कार, आजचा व्हिडिओ शुभसकाळ. बघा किती धुकं आहे कोकणातले. थंडी पण खूप भरपूर आहे. हे पहा किती धुकं आहे ते, आणि समोरचं काय दिसत नाही, एवढी थंडी आहे. आणि शुभ सकाळ. हे बघा किती आहे धुकं, आणि हा समोरचा भाग काय दिसत नाही बघा, म्हणजे पाठचं कायच नाही, माझ्या पाठचं आहे ना काय दिसत नाही, एवढं धुकं आहे. हे बघा किती धुकं कसं आहे बघा, आणि लय धुकं आहे आणि थंडी पण खूप आहे कोकणातली. हे बघा, आणि हे बघा भाताची पेंड्याची आडवी घातलेली आहेत. वापा बघा कसं जात आहेत, दिसतात का बापा. आणि हे बघा हे काय कसं वाटतं वातावरण ते सांगा कमेंट करून. हे बघा खूप धुकं आहे सकाळचं, किती आहे ते बघा. आणि समोरचे घ-, घरी काय दिसत नाहीत, इकडे घरं आहे पण दिसत नाही ह्या धुक्यामुळं. थंडी लागते <laughs> जोरात. ते पण हे बघा कोकणातच भरपूर थंडी आणि धुकं पण भरपूर आहे. आणि हे पाठचं झाड दाखवतोय तर दालचिनचं आहे. आपलं दालचिन आपलं मसाल्यात वापरतो ना, त्याची पानं आहे ती. बघा कसं वाटतं ते. हे बघा दालचिनचं पानं, हे झाडच आहे दालचिनचं मोठं. ते मग हे असं म्हणजे थंडी खूप आहे, किती आहे. आणि चला आता आपण जाऊया जरा, थंडी भरपूर आहे त्यामुळं बाहेर का पडूच वाटत नाही थंडीमुळं. हे बघा किती हे आहे, घरच्या बाहेर घरीच थांबूच वाटते, जास्त बाहेर पडूच वाटत नाही, एवढी थंडी आहे. आणि धुकं पण भरपूर आहे घराबाहेर पण. चला हे बाबा बाबा किती निघतात थंडीच्या. आता घरी जायचं आहे, घरी आतमध्ये नाही तर गारवा निघल. नमस्कार, आजचा व्हिडिओ इतकाच, जास्त व्हिडिओ काढत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चला धन्यवाद, टाटा, बाय बाय.